आई, अक्षय तृतीयेला नवीन खरेदी का करतात?
कारण akshaytrutiya हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे आणि त्या दिवशी जी खरेदी करतो ती क्षय पावत नाही असं म्हणतात, म्हणून त्या दिवशी सोनं किंवा चांदी खरेदी करतात. आज मी आली आहे सिंहगड रोडवरच्या Silvogue By Ranka ज्वेलर्समध्ये. वोग म्हणजे फॅशनमध्ये असलेला. ही बघ, ही आहे 9 to 5 jewellery. तुम्ही ऑफिसला जाताना म्हणून सिल्वोगनी ही 9 to 5 jewellery तुमच्यासाठी लॉन्च केली आहे.
मला ना ही 9 to 5 concept खूप आवडली, पण एवढी व्हरायटी आहे ना की मी कन्फ्यूज होतीये की कुठली घेऊ.
मला आवडलंय ते मी घेते, तू कन्फ्यूज आहेस, तू घरी गेल्यानंतर वेबसाईटवर बघून घे.
चालेल.
आम्ही ते गेलो होतो ना आता दुकानामध्ये, ते सुरभीला तिथे ते मंगळसूत्र आवडलं होतं, पण ती जरा कन्फ्यूज होती. तर ह्याच्यावर आहे का ते बघतोस का जरा?
सिल्वोग.
हा बरोबर.
ओके आहे की मग हे बघ, छान एकदम व्यवस्थित. हे कार्टमध्ये ऍड केलं की आपण ऑर्डर करू शकतो.
मग मी करून बघू का?
हो कर की. हां कर इकडनं. डन.
हा.
वाव,
आवडलं का सरप्राईज?
तुला आवडलं होतं ना?
हो.
ऑनलाईन मागवलं.
आईने मागवलं सिल्वोग वरनं.
आईने मागवलं.
मग एकदम सोपं आहे मागवायला.
मग
कसं वाटतंय? नात्यातले सौंदर्य आणि विश्वास जपणारी परंपरा, Silvogue By Ranka.